MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जळकोट येथे फुले जयंतीनिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार. तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने थोर समाजसुधारक, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून विविध क्षेत्रातील मान्यवर व महिला मुक्ती दिनानिमित्त विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार करण्यात आला. जळकोट ग्रामपंचायत कार्यालयात सावित्रीबाई फुले यांच्या प्रथमतः प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षण, पत्रकारिता, संगणक आदी क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार तर अंगणवाडी आशा कार्यकर्त्या यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सरपंच गजेंद्र कदम, उपसरपंच प्रशांत नवगिरे तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच सौ अलकाताई हिंडोळे, ग्रामपंचायत सदस्य सौ उज्ज्वला भोगे, सामाजिक कार्यकर्ते नितीन माळी हे उपस्थित होते. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात सेवानिवृत्त शिक्षक मुख्याध्यापक चंद्रकांत स्वामी, रमेश औसेकर, मल्लीनाथ छत्रे, महादेव पवार, माजी शिक्षण विस्तार अधिकारी शिवाजीराव सुरवसे, समर्थ क्लासेसचे संचालक रामशेट्टी पाटील, राज्य मराठी पत्रकार संघाच्या तालुकाध्यक्षपदी अरुण लोखंडे, कार्याध्यक्षपदी विजय पिसे यांची निवड झाल्याबद्दल व श्री कम्प्युटर्सचे लक्ष्मीकांत पाटील, मावळ पुणे येथील युवा साहित्य प्रबोधन मंचचा युवा समाजभूषण पुरस्कार झाल्याबद्दल मेघराज किलजे, त्याचबरोबर बचत गट, अंगणवाडी व आशा कार्यकर्त्या नौशाद तांबोळी, सबिया जमादार, रदिशा शेख, शिरीन जमादार, मनीषा गायकवाड, रेणुका नळगे, लक्ष्मी लष्करे, वैशाली कदम, शालिनी कडते, सुचिता दरेकर, सुरेखा भालेराव, कोमल माने, गजराबाई डोके, मघे, रंजना कदम, मीना औसेकर, संगीता लोखंडे, विमल राठोड, सुनीता कोळगे, रत्नमाला औसेकर, सत्यशीला पाटील तोरे, महानंदा हते, शीला जाधव, रंजना चव्हाण, कांताबाई पवार, कमळाबाई राठोड, शांताबाई राठोड आदींचा फेटा, शाल व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास महेश कदम, कृष्णात मोरे, अनिल छत्रे, जीवन कुंभार, सुनील माळगे, राजकुमार पाटील, सतीश माळी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेघराज किलजे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जळकोट ग्रामपंचायतचे विशाल जाधव, नागनाथ स्वामी, लिंबू चंदे, अनिल पासोडे, अर्जुन सावंत, लहू कारले, विलास फुकटे आदींनी परिश्रम घेतले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.